तर मित्रांनो, सिडकोतर्फे जे काही माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत जे काही घरांची जाहिरात काढली होती त्या घराची किमती कमी करण्यात याव्या यासाठी नुकताच विजेत्यांकडून मनसेचे शहराध्यक्ष श्री गजाननजी काळे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि इंजेक्शन मोर्चा काढून सिडकोला जागा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. परंतु नेमका या सगळ्या घडामोडी पाहता पुढील काळामध्ये सिडकोकडून काय निर्णय घेतले जाऊ शकतात, खरंच या मोर्चाचा कुठपर्यंत जो काही आहे प्रभाव पडू शकतो आणि नेमकं भविष्यामध्ये या घरांची किमती खरेच कमी होतील का किंवा ही घरे सर्वसामान्यांना परवडतील का, हेच आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मोर्चा झाला, ह्याच्यापूर्वी सुद्धा जे काही मानवी साखळी तयार केली होती वाशी येथील, त्याच वेळी सांगितलं होतं की आम्ही गुरुवारी मोर्चा काढणार आहोत आणि याच इंजेक्शन मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सिडकोला जागं करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अनेक अर्जदार आहेत, अनेक महिला अर्जदार आहेत, आपल्या कुटुंबासमवेत लहान मुलांसमवेत ते या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. आणि याचे जे काही अपडेट आहेत आपण वेगवेगळ्या न्यूज चॅनलवरती किंवा वेगवेगळ्या पेपरमध्ये वाचलेले असतील. एकंदरीत सगळ्या घडामोडी पाहता नेमकं याचा सिडको प्रशासनावरती खरंच प्रभाव पडला असेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याशिवाय नेमकं याच्यातून सिडकोकडून जे स्टेटमेंट यायला हवं होतं ते अद्यापही ठाम असं स्टेटमेंट आलेलं नाही आहे. फक्त जे काही कन्फर्मेशन अमाऊंट आहे ती कन्फर्मेशन अमाऊंट भरण्यासाठी 28 दिवसांची मुदत ही वाढवण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त किमतीच्या बाबतीमध्ये आता पुढील भविष्यामध्ये काय ठोस निर्णय घेतल्या जातील या संदर्भात कुठलंही लेखी आश्वासन हे सिडकोकडून मिळालं नसल्याचं मला कळालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो की हा मोर्चा झाल्याच्या नंतर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, आपल्या राज्याचे नगरविकास मंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांची सुद्धा ते माननीय राज ठाकरे यांच्या माध्यमातून त्यांची भेट घेणार आहेत आणि त्यांच्याशी सगळी चर्चा करणार आहेत आणि त्याच्यावरती कुठेतरी हे तोडगा निघतो का हे पाहणार आहेत. परंतु आतापर्यंत ज्या काही घडामोडी घडल्या, आतापर्यंत जे काही आंदोलन झालं किंवा आतापर्यंत जे काही पत्रव्यवहार झाला त्याला सिडकोने रिस्पॉन्स दिलेला नाही. मग आता खरंच सिडकोला ही घरे परवडणाऱ्या दरात द्यायची आहेत का हे आपण वारंवार वारंवार बोलतोय का फक्त कंत्राटदारांना खुश करण्यासाठीच कोट्यवधीची कंत्राट देण्यात येत आहेत, कोट्यवधीचे कंत्राट त्या अनुषंगाने ही घरे विकली जात आहेत किंवा विकण्यासाठी जाहिरात केली जाते. म्हणून नेमका हाच प्रश्न आहे, सिडको ही घरे परवडणाऱ्या दरात का देऊ शकत नाही? की याच्यापूर्वी सुद्धा या विजेत्यांनी वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून असं ठोस काही घडलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आता हा लढा अजून तीव्र करू. जर सिडको वेळेवर जागी नाही झाली, जर सिडकोने वेळेवर धोरणात्मक बदल नाही केले, जर सिडकोने या घरांची किमती कमी नाही केल्या तर भविष्यामध्ये हा लढा आम्ही तीव्र करू असंही मनसेद्वारे कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे.
आता राजकीय खलबत जर आपण बाजूला ठेवली किंवा राजकीय जर चर्चा बाजूला ठेवल्या तर खरोखरच सिडको आणि सर्वसामान्य अर्जदार या दोन गोष्टीचा जर विचार जर करायचा झाला तर सिडकोला या घरांच्या किमती कमी करणं संयुक्त ठरणार आहे का? नक्कीच ठरणार आहे, कारण सिडको ही शासकीय संस्था आहे, गव्हर्नमेंट बॉडी आहे आणि म्हणून कुठेतरी या किमती सिडको कमी करू शकतं. इथे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, सिडको घर म्हणजे किमती कमी करणे असेल, इतर सोयीसुविधा असतील, तर इथे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे एकच की इच्छाशक्ती. इच्छाशक्ती म्हणण्यापेक्षा त्याला आपण राजकीय इच्छाशक्ती म्हणू शकतो. जर राजकीय इच्छाशक्ती असेल, मी सांगतो 2 दिवसामध्ये या घरांची किमती एका सहीने कमी होऊ शकतात, पण सध्या तरी तशी राजकीय इच्छाशक्ती दिसून येत नाही. आणि म्हणून कुठेतरी भविष्यामध्ये सुद्धा जर हे आंदोलन तीव्र नाही झालं तर जसं सध्या सिडकोचा व्यवहार सुरू आहे तसा तो सुरू राहू शकतो. आपल्याला त्याच्यावरती जास्त भाष्य करायचं नाही, पण सर्वसामान्यांना परवडणारी घरे, सर्वसामान्यांसाठी ज्या संस्थेची स्थापना झालेली आहे ती संस्था म्हणजे सिडको. आणि सिडकोने जे काही मध्यमवर्गीय असतील, उच्चवर्गीय असतील त्यांना ठीक आहे की त्यांच्या घराच्या किमती जास्त असतील, पण EWS आणि LIG या दोन उत्पन्न गटासाठी शासनाच्या नियमानुसार त्यांना परवडणारी घरे मिळणं अपेक्षित आहे. परवडणारी घरे याचा जर तुम्ही शब्दार्थ म्हणजे व्याख्या पाहिली तर एखाद्या व्यक्तीचे जे काही वार्षिक उत्पन्न आहे त्या वार्षिक उत्पन्नाच्या 5 पटीमध्ये जर घर मिळत असेल तरच ते घर त्या व्यक्तीसाठी परवडणारं ठरतं. उदाहरणार्थ जर मी समजा वर्षाला 5 लाख रुपये कमवत असेल तर मला माझ्या मिळकतीच्या 5 पटी दरामध्येच ती घरे मला मिळायला पाहिजे. सरळ सरळ सांगायचं झालं तर 5 लाख रुपये उत्पन्नाचा व्यक्ती हा 25 लाखाच्या आत घर घेऊ शकतो, 25 लाखाच्या वरचं घर तो घेऊ शकणार नाही. आणि म्हणून जर एखादा व्यक्ती 3 लाखाचं उत्पन्न असेल तर त्याला 15 लाखापर्यंतच घर मिळायला पाहिजे, 15 लाखाच्या वर तो घेऊ शकणार नाही. ही एक सर्वसाधारण परवडणाऱ्या घराची व्याख्या आहे, जी आता मात्र कुठेतरी दुरापस्त झालेली आहे, ती लुप्त झाल्याचं दिसून येत आहे. आणि म्हणून आता भविष्यामध्ये सुद्धा जी काही बांधणी केली जाते, जी काही घरे बांधली जात आहेत त्या घरांची बांधणी करतानाच जर सिडकोने या किमतीचा विचार केला तर त्या किमती कुठेतरी परवडणाऱ्या ठेवल्या जाऊ शकतात किंवा ठेवता येऊ शकतात. फक्त मी जसं सांगितलं की राजकीय इच्छाशक्ती असेल तर, नाहीतर ये रे माझ्या मागल्या जो आहे तसं ते सुरू राहील. आणि त्याच्यामुळे जे कोणी अर्जदार आहे, जो कोणी सर्वसामान्य आहे तो सिडकोच्या घरापासून दुरावला जाईल, सिडकोच्या स्कीमपासून दुरावला जाईल. आणि म्हणून तो जिथे असेल तिथे अनधिकृतरित्या म्हणा, अधिकृतरित्या म्हणा, झोपड्या बांधून म्हणा किंवा इंगले बांधून म्हणा, तो तिथे राहण्याचा प्रयत्न करेल किंवा नवी मुंबईत तो राहण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि पुन्हा याच्यामुळं शासनाची डोकेदुखी वाढू शकते. आणि म्हणून जर सर्वसामान्यांना घरे द्यायची असतील, सर्वसामान्यांच्या आदर ठेवायचा असेल तर नक्कीच ही घरे त्यांच्या मिळकतीनुसारच मिळायला पाहिजे, त्यांच्या उत्पन्नानुसारच ती घरे त्यांना मिळायला पाहिजे. म्हणून आता मनसेचे अध्यक्ष श्री राज ठाकरे हे आता मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन हे सगळं प्रकरण चर्चा करणार आहेत आणि त्याच्यानंतर कुठेतरी या संदर्भात ठोस निर्णय घेतला जाऊ शकतो. सध्या तरी आपल्याला फक्त वेट अँड वॉच याच भूमिकेत राहावं लागणार आहे. दुसरीकडची बाजूचा विचार केला मित्रांनो तर ज्यांना घरे परवडणारी आहेत, ज्या विजेत्यांना घरे परवडणारी आहेत त्यांची प्रोसेस सुरू आहे, त्यांचे डॉक्युमेंटेशन झालेले आहेत, त्यांना कन्फर्मेशन लेटरसुद्धा आलेले आहेत. फक्त आता या ठिकाणी पुढील काही काळामध्ये जो काही पोझिशन होणार आहे किंवा जे काही विजेत्यांना ज्यांना पसंत आहेत घरे त्यांना पोझिशन होणार आहे तिथे सुद्धा ते वेळेवर देणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि नक्कीच हे वेळेवर मिळेल का नाही हे सुद्धा अजूनही शाश्वती देता येणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या काही बाबी घडणार आहेत त्याचे जर इंटिमेशन, त्याची जर कल्पना सिडकोकडून देण्यात आली तर अर्जदार हा सावध राहू शकतो. जसं की ही लॉटरी ज्यावेळेस जाहीर झाली त्याच वेळेस किमती सांगितल्या असत्या, किमती जाहीर केल्या असत्या तर ज्या विजेत्यांना परवडतील त्यांनीच ते फॉर्म भरले असते. इथे काय झालं की अगोदर घरांची लॉटरी काढली, ती लॉटरीचे रजिस्ट्रेशन सुरू केलं, घरे विक्री काढायला काढली, पण नंतर शेवटी सरते शेवटी त्यांनी सांगितलं की आम्ही या घरांची किमती अमुक अमुक ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर सगळा उहापोह झालेला आहे. पहिल्या दिवशी जर सिडकोने ह्या किमती जाहिरातीमध्ये दिल्या असत्या तर नक्कीच ही एवढी सगळी जे काही घटनाक्रम घडतोय तो थोडाफार कमी झाला असता आणि जेन्युन विजेत्यांना ही घरे मिळाली असती. आता इथे सुद्धा EWचा विचार केला, PMAYचा जर विचार केला तर नक्कीच मात्र त्या विजेत्यांना या योजनेमध्ये खूप मोठा फटका बसलेला आहे. किंबहुना मध्यमवर्गीयांना सुद्धा या योजनेमध्ये खूप मोठा फटका बसलेला आहे. म्हणून एकंदरीत सिडकोला जरी खरंच घरे विकायचे असतील तर असे कॉन्ट्रॅक्ट देऊन किंवा त्याच्या जाहिराती फ्लेक्सवरती करून किंवा नटनट्याने घेऊन जाहिरात करण्यापेक्षा ही घरे सर्वसामान्य खिशाला परवडणारे असतील तर शुअर शॉट सांगू शकतो की सिडकोला साधी पेपरमध्ये जाहिरात करायची सुद्धा गरज पडणार नाही. ती माउथ पब्लिसिटीनेच ही घरे विकली जातात. जसं की म्हाडाचं उदाहरण झालं, म्हाडाचं कुणीही ब्रँड अँबॅसेडर नाही, जसं सिडकोमध्ये ब्रँड अँबॅसेडर आहेत, पण तरीसुद्धा म्हाडाच्या घरांना खूप चांगली मागणी येते. कारण तिथे फक्त माउथ पब्लिसिटी आहे की नक्कीच ही घरे परवडणारी आहेत. काही प्रकल्पाला आपण सांगू शकतो म्हाडाच्या विरासारख्या प्रकल्पाला फटका बसला आहे, पण बाकीचे प्रकल्प जे आहेत तिथे बऱ्यापैकी प्रतिसाद मिळतो. पुणे असेल, मुंबई असेल, कोकण मंडळ असेल, या ठिकाणी सुद्धा घरांना चांगला प्रतिसाद वाढत आहे. पण हे सिडकोच्या बाबतीत होताना दिसत नाही, कारण सिडकोकडून फक्त आणि फक्त जास्त प्रमाणात देखावा केला जातोय, शोबाजी केली जाते. जे जेन्युअल गोष्ट आहे की सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याची गोष्ट आहे त्याच्यावरती जास्त लक्ष दिलं जात नाही. आणि भविष्यामध्ये सिडकोने ह्या असल्या कॉन्ट्रॅक्ट देण्यापेक्षा, हे जाहिराती करण्यापेक्षा सिडकोच्या घरांच्या किमती सर्वसामान्य खिशाला कशा परवडणाऱ्या राहतील याच्यावरच विचार विनिमय करणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.